I News.
उन्हाचा पारा वाढलेला असताना दोन दिवसांपासून satana शहर व तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी बरसल्याने नागरिकांना काही अंशी दिलासा मिळाला असला तरी शेती क्षेत्राला याचा मोठा दणका बसला आहे. मंगळवारी पहाटे व सायंकाळी चार वाजेच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी पडल्याने नागरिकांची त्रेदात्रीपीठ उडाली. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे baglanच्या पश्चिम पट्ट्यासह शहरातील वीज बंद करण्यात आली. वाऱ्याचा वेग अधिक असल्याने विजेच्या खांबांसह रस्त्याच्या कडेला असलेले वृक्ष उन्मळून पडले. वाऱ्याचा वेग अधिक असल्याने शेतातील घर व कांदा चाळींवरील पत्रे कोसोदूर उडालीत. डाळिंब बागेवरील आच्छादन उडाले. बुधवारी अकरा वाजेपासून मेघगर्जनेसह शहर व तालुक्यात जोरदार पाऊस कोसळला. यामुळे शेती क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कांद्याची रोपे तयार करणारी पिके भुईसपाट झालीत, तर उन्हाळी कांदा काढणी अंतिम टप्प्यात असल्याने शेतात काढून ठेवलेला कांदा पाण्यात भिजला. डाळिंब व द्राक्ष बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. मे महिन्यात अचानक दोन दिवसांपासून सोसाट्याचा वारा व पावसाने baglanमध्ये थैमान घातल्याने शेती क्षेत्राला मोठा दणका बसल्याने शेतकऱ्याचा कोट्यवधी रुपयांचा खर्च चिखला पाण्यात जाण्याची भीती बळावली आहे.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.
I News.